Hi hello friends, Lord Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं सो स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद ही येशूच्या चरणी प्रार्थना. आजची रेसिपी चहा, गुळाचा चहा. लागणार साहित्य, मी दूध टाकलं पातेल्यामध्ये. आता याच्यामध्ये चहा आपण मसाला जो टाकू चहाचा. त्याचमध्ये आपण अद्रक टाकू ठेचलेलं. आता आपण हे गूळ टाकू त्याच्यामध्ये. गॅस बंद करू. गॅस बंद केला. गूळ मी सगळं टाकलं आहे. आपण चहा होतो. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढे चहा आपला फाटला नाही बघ, किती छान झाला गुळाचा चहा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.
Lass.